सरकारचे ओबीसी समाजाकडून आभार मानतो. ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही या शब्दावर सरकार कायम राहिले. प्रशासनाला प्रक्रिया करण्यासाठी वेळ दिला पाहिजे. त्यानंतर जरांगे मोठे आंदोलन उभारणार असा इशारा देत आहेत. मात्र सध्या बारावीची परीक्षा सुरू आहे. लोकांना त्रास होऊ नये याची काळजी आंदोलकांनी घेतली पाहिजे. आता जरांगे आणि भुजबळ यांच्या एकमेकांच्या वक्तव्याची सवय झाली आहे. दोघे एकमेकांवर आक्रमकपणे टीका करतात. निवडणुका न घेण्याची मागणी हास्यास्पद आहे. निवडणूक देशाची आहे. एखाद्या समूहाच्या मागणीने निवडणुका थांबवता येत नाहीत. आंदोलनात गावात आलेल्या गाड्या जप्त करा, नेत्यांना गावबंदी करा, वृद्धांना आंदोलनात उतरवा असे म्हणणे योग्य नाही. अशा आंदोलनामुळे समाजात संघर्ष निर्माण झाल्यावर कोण जबाबदार राहणार?
हे बघा, पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व सदस्य यांचे सर्वांचे ओबीसी समाजातर्फे आणि आमच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला आमच्या ओबीसी समाजाला जे आश्वासित केलं होतं, लेखी स्वरूपात शब्द दिला होता की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही कुठल्याही प्रकारचा धक्का लावणार नाही आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्रसुद्धा देणार नाही, हे या दोन्ही शब्द सरकारने पाळले आणि काल झालेल्या विधानसभेच्या एक दिवसाच्या अधिवेशनात दोन्ही सभागृहामध्ये मराठा समाजाला एस सी, एस टी आणि ओ बी सीला जे पन्नास टक्के आरक्षण मिळतं त्या व्यतिरिक्त स्वतंत्र एस सी बी सी या संवर्गात दहा टक्के आरक्षण देण्याचा कायदा एकमताने मंजूर केला आणि मराठा समाजाला सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. आमच्या ओबीसी समाजाला दिलेला शब्द पाळल्यामुळे पुनश्च एकदा त्यांचं अभिनंदन. परंतु आताच जे माननीय जरांगे पाटील साहेबांनी पुढील आंदोलनाच्या जी जी दिशा ठरवली की त्यांनी सांगितलं की सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही आणि आंतरवाली अंतरवाली सराटीसह इतर ठिकाणी जे गुन्हे आंदोलकांवर नोंदविण्यात आलेले आहे ते पूर्णपणे मागे घेत नाही. त्याचप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ आणि ज्यांना कुणबी प्रमाणपत्र नोंदी सापडल्या त्यांना कुणब्यांचे प्रमाणपत्र या इतर यांच्याकरता चोवीस तारखेपर्यंत पासनं प्रत्येक गावामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे. ते त्यांनी करावं, ती त्यांची भूमिका आहे, मी त्याला काही विरोध करणार नाही. परंतु मी या आधीसुद्धा अनेकदा बोललेलो आहो की सव्वीस तारखेला आंदोलकांच्याच संमतीने सरकारने प्रस्तावित मसुदा जाहीर केला होता, ज्याच्यावरती सोळा तारखेपर्यंत आक्षेप नोंदवायचे होते. काल झालेल्या विधानसभेच्या अधिवेशनात माननीय मुख्यमंत्र्यांनी तेव्हासुद्धा सांगितलं की सहा लाख हरकती नोंदविण्यात आलेल्या आहे आणि त्या हरकतींचं निराकरण करण्याचं काम युद्ध पातळीवरती सरकार करतं आहे. परंतु त्याच्याकरता जो वेळ लागणार आहे तो वेळ लागणारच आहे आणि म्हणून ही प्रक्रिया पूर्ण करण्याकरता जो वेळ लागतो तो वेळ संपल्यावरती नवीन मसुदा म्हणा किंवा प्रस्तावित मसुद्यामध्ये जे काही ॲडिशन डिलिशन करायचं आहे ते करून कायद्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात येईल, अशा प्रकारचं आश्वासनसुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी काल दिलेलं आहे. आता या महाराष्ट्रातील सर्व जनतेला आणि सामान्य माणसालासुद्धा या दोघांच्या एकमेकांवरच्या टीका ऐकण्याची सवय झालेली आहे. काय की ते एक जण बोलले की दुसरे टीका करतात, दुसरे बोलले की पुन्हा पहिले टीका करतात आणि त्याच्यामुळे आता या लोकांच्या अशा प्रकारचे असले की दोघंही एकमेकावरती टीका करणार हे सर्व सर्वसामान्य माणसाला अपेक्षित झालेलं आहे. आणि म्हणून त्यांनी एखाद्या दिवशी टीका केली नाही तर त्या दिवशी आपल्याला आश्चर्य वाटेल, आज टीका केली तर काही आश्चर्य आपल्याला वाटत नाही. स्तर काय आहे काय नाही ते आता सामान्य जनताच ठरवून राहिलेली आहे, आपल्याला त्याच्याविषयी बोलायचं काही कारण नाही.
बरं, जरांगे पाटलांनी ही पण मागणी केलेली की जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत निवडणुकाच घेऊ नका.
ही मागणी तर हास्यास्पद आहे. ही लोकसभेची निवडणूक सं <coughs> संपूर्ण भा भारतामध्ये होणार आहे आणि एखाद्या राज्यातल्या एखाद्या समूहाने अशा प्रकारचं जर आवाहन केलं तर त्या केंद्र सरकार त्याचा काही विचार करत नाही आणि त्यामुळे निवडणुका काही कोणाच्या आव्हानावरून थांबू शकत नाही.
सर, ते गाड्या गावात आल्या इलेक्शनच्या दरम्यान तर त्या गाड्यांमधून उतरून टाका, अम, दारात येऊ देऊ नका नेत्यांना, निवडणुकीच्या काळात नेत्यांना अ, सहकार्य करू नका असा इशारा दिला.
जरांगे पाटलांनी स्थान
आणि सर, म्हणजे वयोवृद्ध लोकांना जे मरणाच्या दारावर आहे त्यांना आंदोलन उपोषणामध्ये थांब बसवा आणि त्यांच्या मृत्यूसाठी मग सरकारला जबाबदार धरा, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आता त्याचं इव्हॅल्युएशन समाज करणार आहे की आज जे जे काही त्यांनी आवाहन केलं, परंतु आमदार खासदारांना आपल्या दारासमोरून जाऊ नका देऊ, गावामध्ये येऊ नका देऊ आणि निवडणुका जर लागल्या तर निवडणुकीदरम्यान प्रचाराकरता जर कोणी आलं तर त्यांच्या गाड्याचा ताबा घ्या, आपल्या गोठ्यामध्ये नेऊन ठेवा आणि निवडणुकीनंतर त्यांना परत करा, अशा प्रकारचं जे आव्हान आहे ते किती यशस्वी होईल याबद्दल मी स्वतः साशंक आहे. किती काय म्हटलं तर शेवटी लोकशाही पद्धतीने हा देश चालत असतो आणि लोकशाही पद्धतीने जेव्हा देश चालतो तेव्हा एखाद्या निवडणुकीच्या वेळेस यावेळेस गावबंदी करणं हे काही आपल्या संविधानाच्या कक्षेमध्ये बसत नाही आणि लोकंसुद्धा त्याचं किती पालन करतील याविषयीसुद्धा मी थोडा साशंक आहे. कारण आपण जेव्हा सामाजिक प्रश्न हा वेगळा असतो आणि राजकीय भूमिका ही वेगळी असते आणि आज तर अशी परिस्थिती झाली आहे की प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आहे आणि म्हणून कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आपलं ऐकतील कोणत्या पक्षाचे ऐकणार नाही याचासुद्धा विचार होईल. आणि ज्या दिवशी या दोन तीन चार पाच सहा राजकीय पक्ष आहेत, काही एकच राहिलेला नाही आहे आणि मग या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष जर उभा राहिला तर त्या संघर्षाला कोण जबाबदार राहणार याचासुद्धा यापुढे आपल्याला विचार करावा लागणार.